कृषी महोत्सवाच्या नावाखाली सांस्कृतिक महोत्सव, लाखोंची उलाढाल, अनेकांनी केली नाराजगी व्यक्त. जयसिंगपुरात आठव्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे नावाखाली सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कृषी महोत्सवात शेतकऱ्यांच्या फायद्याऐवजी स्काय स्टार आयोजकांबरोबर स्वतःच्या फायद्यासाठी भरवल्याचे दिसून आले. यातून लाखो रुपयांची उलाढाल झाली पाहिजे अशी दृष्टी ठेवून महोत्सवात शेतकरी बांधवांना शेतीसाठी लागणाऱ्या अवजारांच्या स्टॉलची संख्या कमी, तर करमणुकीबरोबर चप्पल, बिस्किट, कपडे, गृहसजावटीच्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक साहित्याचे स्टॉलचा भरणा अधिक होता आणि यामुळे कृषी महोत्सवास येणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांनी बाहेर पडताना नाराजगी व्यक्त करत होते. फसव्या योजना राबवून दिशाभूल करण्याच्या अयशस्वी प्रयोगानंतर मोठा हात मारण्याच्या दृष्टिकोनातून कृषी महोत्सव सारखा उपक्रम हाती घेतला असल्याची चर्चा पंचक्रोशीत सुरू आहे. स्काय स्टार गोड फसव्या बोलणाऱ्या भूलतापांना बळी पडत केवळ अर्थ साधण्याकरिता अनेकांनी या ठिकाणी जीवाचं रान केल्याचं दिसून आलं. महापुराने मेटाकुटीस आलेल्या शेतकरी बांधवांना या कृषी महोत्सवातून काहीतरी चांगलं मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यांच्या अपेक्षांवर विरजण पडलेलं असल्याचं दिसून आलंय. या महोत्सवात लहान मोठे स्टॉलधारक त्यांच्याकडून नुसती मोठी आश्वासने देत भरमसाठ पैसा उकळण्याचे महोत्सवस्थळी चर्चा सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.